कथा अंधाराच्या सावल्या. मी सुमन, एक गरीब विधवा. माझा नवरा एक मजूर होता आणि दोन वर्षांपूर्वी त्याचा अपघात झाला होता. त्याच्या निधनानंतर मी आणि माझा चार वर्षांचा मुलगा राहुल एकटेच जिवंत राहण्याचा संघर्ष करत असताना आमच्या जीवनात अंधार आणि आव्हानांचा सामना करत होतो. आमचं घरचं वातावरण नेहमीच ताणतणावामुळे भरलेलं असायचं आणि दोन वेळच्या जेवणाचीही कमी असायची. माझ्या शिक्षणाची पातळी फक्त आठवी होती, त्यामुळे मला चांगला रोजगार मिळत नव्हता. एका दिवशी आमच्या शेजारच्या बाईने मला एका श्रीमंत घरात काम करण्याची संधी दिली. त्या बंगल्यात जा, तिथे तुम्हाला चांगलं वेतन मिळेल, ती म्हणाली. पैशांची खूप गरज असल्याने मी ताबडतोब तयार झाली. बंगल्यात पोहोचल्यावर मला तिथले आलिशान वातावरण भव्य वाटले. घराचे मालक विराज एका अपघातात गंभीर जखमी झाले होते आणि बिछाण्यावर होते. त्याची पत्नी पूजा नेहमी नटून थटून बाहेर फिरत असे. त्यांच्या जीवनात एक गूढता होती. पूजा विराजच्या जखमांची काळजी घेत नसल्यासारखीच दिसत होती. संध्याकाळी पूजा मला विराजची काळजी घ्यायला सांगत असे, पण तिच्या वर्तनात एक गूढता होती. मला असं वाटायचं की ती फक्त आपल्या सोयीसाठी विराजला विसरते आहे. विराजच्या जखमांमुळे त्याच्या जीवनात एक अंधार आला होता आणि मला हे सर्व सहन करायला लागलं. एक दिवस पूजाने मला एक अनपेक्षित प्रस्ताव दिला. हे चाळीस हजार रुपये घे आणि आज रात्री तुझ्या साहेबांच्या दुधात हे मिसळून दे, ती म्हणाली. माझ्या मनात धक्का बसला. हे काय आहे, मी विचारले. तुला चिंता करण्याची गरज नाही. फक्त ते दूध त्याला दे आणि मी तुला आणखी पैसे देईन, ती म्हणाली. त्या क्षणी मी विचार केला की हे काहीतरी चुकीचे आहे. परंतु पैशांची गरज असल्याने मी त्यास मान्यता दिली. रात्री मी विराजच्या खोलीत गेली. दुधाचा ग्लास घेतला आणि त्यात पूजाच्या सांगण्याप्रमाणे विष मिसळले. पण विराजने दूध पिण्यास नकार दिला. मी हे दूध नंतर पिऊन घेईन, तो म्हणाला. माझ्या मनात एक भीती होती. काय करावे मी विचार करत होते. त्यानंतर विराजने मला विचारले, तू किती पैसे घेतलेस? त्याच्या शब्दांनी माझे हृदय धडधडले. त्याला काहीतरी समजलं होतं.
तुला काय वाटलं, मी तुझ्या दुधात विष घालायला सहमत होईन? त्याच्या आवाजात राग होता. विराजने मला पूजाच्या वर्तनाबद्दल सांगितले. त्याच्यावर तिला विश्वास होता आणि साहेबाने तिचे शब्द ऐकले. तू माझ्यासाठी एक महत्वाची माणूस आहेस, तो म्हणाला. संध्या त्याच्या शब्दांनी थक्क झाली. संध्याकाळी मी पुन्हा विराजच्या खोलीत गेली, पण त्याने मला पुन्हा विचारले, तू हे दूध का नाही पिऊन दिलं? त्याच्या आवाजात एक तीव्रता होती. तुम्हाला विश्वास आहे का? मला तुमच्यावर विश्वास आहे, मी म्हटलं. त्याने मला विचारले, तू किती पैसे घेतलेस? विराजने मला सांगितलं की तो पूजाच्या खोट्या इराद्यांबद्दल माहिती घेत आहे. तू माझी मदत कर, तो म्हणाला. आज रात्री मी तुझ्यासोबत पूजाचे खोटेपण उघड करणार आहे. पूजा आपल्या खास मित्रांसोबत आली आणि विराजने तिला थांबवून विचारले, तू कोणत्या गोष्टीत गुंतली आहेस? पूजा चकित झाली. तुझ्या दुधात विष घालण्याची योजना निघाली आहे, तो म्हणाला. पूजा हार मानली आणि तिच्या खोट्या इराद्यांचे उघड झाले. विराजने तिला घरातून बाहेर काढले आणि संध्या त्याला सोडून गेली. विराज आणि मी एकत्र येऊन एक नवीन जीवन सुरू केले, जिथे प्रेम आणि विश्वास यांचा विजय झाला. आता मी विराजच्या सोबत एक सुखी जीवन जगते, जिथे आमची एकत्रित संघर्षाची कथा एक प्रेरणा बनली आहे. ही कथा आपल्याला शिकवते की विश्वास आणि प्रेम हे खरे जीवनाचे मूल्य आहे. काही गोष्टी बाह्य स्वरूपाच्या भासापेक्षा अधिक गहन असू शकतात आणि प्रेमाच्या बळावर आपण कोणत्याही अडचणींवर मात करू शकतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.